आम्ही खूप एक्साइटेड आहोत. उलटी.
त्याने ते माझ्या जखमेवरती पाय ठेवले.
2 वर्षांनी काहीतरी मेट्रोने आले. आता नूडल्स खाणार आहे, नूडल्स.
मी कुठे पण गेलो तरी माझ्यासोबत असते.
सिद्धार्थ आणि हेमंत या जोडीत मी अडकलेला असतो. वेगळं बोलणार आहे, आता एकत्र यावंच लागतंय.
तर मंडळी मंडळी मंडळी, आज हा जो vlog सुरू झालेला आहे, म्हणजे आता जो सुरू केलेला आहे, तो का केलेला आहे? हा असाच अचानक भयानक vlog आहे. हा का सुरू केला आहे हे पुढे जाऊन कळेल. आम्ही खूप एक्साइटेड आहोत.
अच्छा.
आणि आता आम्ही अंधेरीला चाललेलो आहोत. घाटकोपर स्टेशनला आता तिकीट विकीट काढू आणि अंधेरीला पळू. आणि आम्ही हा आहे, हा पण आहे. सो let's go. आता इथे तिकीट काढूया.
काय आहे ते तुम्हाला पुढे कळेल, तर पूर्ण बघा पूर्ण.
सांगितलं मी. मंडळी,
आम्ही मेट्रो मध्ये आलेलो आहे.
मला या एसीने उलटी
उलटी कशाला होते? चांगली एसी आहे. ह्याचा फोन दिसतो मध्ये, मी काय दिसणार आहे का? मध्ये मध्ये फोन टाकतोय.
Why are you cutting beach?
पण मला एक सांग, हा कॅमेऱ्याच्या मागे दिसणार एवढे केस बिस काय करतोय? मला समजत नाही.
मला केस सेट करतोय.
आता राहू दे.
अच्छा, आता भेटल्यावर, तिथे गेल्यावर.
त्याने ते माझ्या जखमेवरती पाय ठेवला.
जखमीवर पाय नाही ठेवला, जखमीवर मी मीठ सोडलं.
केस.
जखमीवर मी टाटा नमक सोडलं.
टाटा नमक, देश का नमक.
बस. तर मंडळी, आता आम्ही उतरलेलो आहोत अंधेरी.
हा. अंधेरी स्टेशनला.
आता बघायचं वेस्टला यायचं का ईस्टला?
इधर चला मैं उधर चला.
ईस्टला द्यायला काय?
वेस्ट वेस्ट वेस्ट.
घर कसलं भारी आहे. आणि मी ना, मला असं वाटतं 2 वर्षांनी काहीतरी मेट्रोने आले आणि मला उलटी सारखं होतं.
हा, चल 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 लवकर.
असं वाटतं पहिल्यांदा आले.
चल ना, उशीर होते, चल ना.
वाव, ऑटोमॅटिक चालतोय ना मी? नाही ते.
एवढा मूर्ख कोणीही नसतं.
ऑटोमॅटिक.
एस्केलेटर आहे.
एस्केलेटर.
एस्केलेटर. त्या दिवशी मंदार बोलतो, काय बोललेला? एस्केलेटर नाही, तू काय बोललेला?
एस्केलेटर.
एक्सिलेटर. वर जाऊया.
तिकीट काढ, तिकीट काढ, तिकीट.
आता तिकीट.
अंधेरी स्टेशन पासून जवळ आहे बघ. साईडून उतरलो ना आपण.
ती बोली 1 मिनिट हे फक्त. आता नूडल्स खाणार आहे, नूडल्स.
केलं की हेमंतचं गाव पिंपरखेड ते नारायणगावपासून जवळ आहे. तिथेच आम्ही प्रमोशनलाही गेलो, तिथेच ट्रॅक्टर मध्ये बसलो, शेती बघितली.
कम्फर्टेबल.
अतिशय बॅगड घेऊन आला नाही नॉनसेन्स.
मी कुठे पण गेलो तरी माझ्यासोबत असते ती.
कोण?
त्यांची
त्यांची बॅग त्यासोबत असते, टोपी त्याच्यासोबत असते.
Yes, of course.
त्याची हे ते त्याच्यासोबत, ते त्याच्यासोबत.
फक्त ते सोबत नसतात.
काय ते?
काय?
केस.
माहित नाही काय.
ठीक आहे, दाढी आहेत ना.
तरी दुसरा शॉट वन मोर घेतो, त्यामुळे घे.
या इंटरव्ह्यूची सुरुवात अशी झाली होती की किती हवा आहे, किती छान प्रमोशन करताय, तर हे ते नाहीये नक्कीच.
वऱ्हाडी वाजल. आम्ही सगळे
राजसी.
मला मी
ते नुसते ते बोलवलेले असतात बघ आणि खूप कर्णकर्कश आवाज करतात, म्हणजे थांबतच नाही.
आणि त्या सगळ्यांपैकी कोणाची तरी एकाची चप्पल राहिलेलीच असते तिकडे लग्न झाल्यावर.
सामान राहिलेलं असतं.
राजसी.
राजसी भाव.
दोघात तिसरा आता सगळं विसर.
सिद्धार्थ आणि हेमंत या जोडीत मी अडकलेला असतो, पण मी काही अशा गोष्टी माझ्यातनं घडतात की ते स्वतःला विसरतात.
करेक्ट.
दाभाडे, दाभाड्यांचं लग्न म्हणजे एकदम फर्स्ट क्लासच असणार ना?
हो हो हो
अडाणी ते अडाणीच आहे ते. तू कधी सुधारणार नाही. अरे फर्स्ट क्लास नाही ते, फर्स्ट क्लास फर्स्ट.
तुला असं शहाणपणा नको करू हं. नाही नाही, तू असं शहाणपणा दरवेळेस तुला मध्ये का बोलायचं असतं?
नाही, बरोबर.
मी बोलते ना माझं.
एक मिनिट, मी तुला चांगलं सांगतोय, चांगलं शिकवतोय, वाईट आहे का?
तू नीट पद्धतीने.
म्हणजे तू लोकांना दाखवतोयस का मी किती बिंडोक आहे? तू थांब.
अरे.
म्हणजे तू लोकांना दाखवतोयस का मी किती बिंडोक आहे, तू किती शहाणा आहेस ते?
हे माहिती आहे सगळ्यांना.
मला बोलू द्या.
चुप्प बस.
काय झालं?
काय चाललं?
थांबा ताई, मला सांग, फर्स्ट क्लास आहे का फर्स्ट क्लास आहे?
फर्स्ट क्लास आहे.
हा हा, बरोबर आहे, फर्स्ट क्लास म्हणजे बरोबर बोलते किती. हे सोन्या, तुला सांगता नाही आलं का?
हा ना.
अरे मला यांना सांगायचं होतं, पण हे दोघंही मला बोलू देत नाहीत. एकमेकांना अक्कल शिकवत आहेत. तुम्ही दोघं कसं करता तसंच चाललंय तुमच्या दोघांच्या मध्ये, पण मला कधी बोलता येतं का? नाही की नाही? तसंच झालंय. आता एक महत्वाची गोष्ट सांगायची ती तरी बोलू का?
हा, बोल.
हा, बोल बाबा एकदाच.
आमचा हा सिनेमा FussclassDabhade 24 जानेवारी पासून रिलीज झालेला आहे तुमच्या जवळच्या सिनेमागृहात. तो प्लीज बघा. आणि हे कोणीच मला बोलू देत नाही, तुम्ही तरी या आणि माझ्याशी बोला आणि मलाही बोलू द्या प्लीज.
आता
एकत्र
मी वेगळं बोलणार आहे आता, एकत्र यावंच लागतंय.
तर मंडळी, तुम्ही पाहिलंच असेल आम्ही कुठे गेलो होतो, काय केलं वगैरे वगैरे वगैरे. तर मला असं वाटतं हा vlog इथेच संपवायला हवा, कारण
कारण ट्रेनला एवढी गर्दी आहे ना.
येस.
ब्लॉक काय, मोबाईल पण बाहेर काढू शकत.
आणि आता अतिश असं म्हणाला की आपण मेट्रोनी न जाता ट्रेननी जाऊया, कारण दादरला काय बोललो?
दादरवरून आपल्या ट्रेन मध्ये चढता तरी येईल, घाटकोपरला चढता पण येणार.
नाही येणार असं म्हणून आम्ही मग हा, म्हणून आम्ही आता ट्रेननी चाललो तर गर्दी आहे, त्याच्यामुळे आम्ही इथेच vlog एंड करतोय. तर तुम्ही
ते मला एक सांगायचं होतं, त्यासाठी आधी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. नाही
चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
हा.